narayangaon येथील मुक्ताई मंगल कार्यालयात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांचा एकशे चौथा जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बहुजन समाज स्वाभिमान सेवा संघाने दिली आहे. सदर कार्यक्रमात खासदार अमोल कोल्हे, जुन्नर आमदार अतुल बेनके, विघ्नहर कारखान्याचे सत्यशील शेरकर, सामाजिक कार्यकर्ते शंकर तडाखे, प्रवीण महाराज लोखंडे, आमदार अनिल गोरखे, सुशील तुपे इत्यादी मान्यवर उपस्थित असणार आहेत. कार्यक्रमाचे नियोजन व स्वागत महेंद्रकुमार पाटोळे, रघुनाथ पवार, बाळासाहेब राजगुरू, शिवाजी आसवार, पांडुरंग कसबे, पंढरीनाथ खुडे इत्यादी करणार आहेत. सदर कार्यक्रमात विविध पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. डॉक्टर प्रदीप जोशी यांना उत्कृष्ट आरोग्यसेवा पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच गायत्री खुडे, रवींद्र खुडे, रमेश खुडे, सुरेश पाटोळे, श्रीमती सुशीला तान्हाजी साळवे, सखाराम आल्हाट इत्यादींना विविध पुरस्कार जाहीर झाले आहेत. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान news, Narayangaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.